होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती रायगड जिल्ह्यातल्या मावळ आणि रायगड या दोन्ही लोकसभा मतदारसंघातल्या प्रमुख कार्यकर्त्यांचं एक वैचारिक संमेलन या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलं. त्याला उपस्थित असलेले रायगड लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय उमेदवार श्री आनंदजी गीते, मावळ मतदारसंघातले उमेदवार संजोगजी वाघेरे, अत्यंत योग्य वेळी हा कार्यकर्त्यांचा एक वैचारिक मेळावा ज्यांनी या ठिकाणी आयोजित केला ते आमचे सहकारी जिल्हा बँकेचे चेअरमन आमदार जयंतभाई पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष बाळूशेठ पाटील, अत्यंत प्रभावी असं भाषण ज्यांनी या ठिकाणी केलं आणि ज्यांच्याबरोबर प्रथमच व्यासपीठावर बसण्याची संधी मला मिळाली ते माझ्या भगिनी उल्काताई महाजन, शिशिरदादा धारकर, विष्णुभाई पाटील, पक्षातले माझे सहकारी प्रशांत पाटील, सुरेशजी टोकरे, ज्यांना बघून ज्यांचं भाषण ऐकून मला माझे दिवंगत सहकारी मधुशेठ ठाकूर यांची आठवण झाली ते आमचे ॲडव्होकेट प्रवीणजी ठाकूर, मागे बसलेल्या महाडच्या माजी नगराध्यक्षा आणि दुसऱ्या एका माझ्या दिवंगत मित्रांची मुलगी स्नेहलताई जगताप, दुसरे एक माझे परिषदेमधले मित्र हेमंतजी टकले यांची पुतणी चित्रलेखा पाटील, हनुमान जगताप, सुरेंद्रजी म्हात्रे, व्यासपीठावर बसलेले तिन्ही पक्षाचे सन्माननीय नेतेगण आणि उल्काताईंनी सांगितलं म्हणून नव्हे परंतु ज्यांचं आठवणी नाव या ठिकाणी मी घेतो, जसं मी मगाशी माणिकरावांचं घेतलं, मधुशेठचं आमचं घेतलं, तसंच ज्यांच्या नेतृत्वाखाली अडीच वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी काम केलं त्या समोर बसलेल्या आमच्या जिल्हा परिषद माजी अध्यक्षा माझ्या भगिनी सुप्रियाताई पाटील, समोर बसलेले तिन्ही पक्षातले सन्माननीय कार्यकर्ते, नेते मंडळी, फार मोठ्या संख्येने जमलेल्या माझ्या माता भगिनी आणि सहकारी मित्रांनो, एका अत्यंत ऐतिहासिक अशा निवडणुकीला आपण त्यानिमित्ताने सामोरे जात आहोत. खरं म्हणजे जसं मी व्यासपीठावर लोकांची नावं घेतली तरी समोरही माझ्याजवळ जवळजवळ पन्नास टक्क्याहून अधिक लोक, आमचे महादेव दिवेकर असतील, कबन नाईक असतील किंवा इकडे बसलेले शिवराम मावळेपासून सगळी लोकं असतील, दिनेश शिले असेल, राजेंद्र राऊत असतील, असे अनेकांची नावं मी त्यानिमित्ताने घेऊ शकतो, परंतु वेळेअभावी आपण सर्वांनी सर्वांच्या प्रती मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि म्हणून प्रदीपजी नायकांपासून लोंढे साहेबांपासून आमच्या उल्काताई महाजन यांच्यापर्यंत एक अमूल्य विचार या निमित्ताने आपल्याला ऐकायला मिळाले. ही काय आम प्रचारसभा नाही आहे. तिन्ही पक्षाचे जमलेले तळागाळातले कार्यकर्ते, प्रथम श्रेणीचे कार्यकर्ते यांच्यासमोर उल्काताई यांचे काही विचार या ठिकाणी मांडले आणि देशासमोरच्या एक भयानक परिस्थितीचा जो काही आढावा त्यांनी या ठिकाणी आपल्या अभ्यासपूर्ण विवेचना त्या निमित्ताने घेतला. खरं म्हणजे ते सगळं बोलल्याच्या नंतर आता फार काही ते निवडणुकीसंदर्भात काही फारसं बोलावं असं काय मुद्दे कुठले काही शिल्लक राहिलेले नाही. गीते साहेब तुम्ही आहात, जयंत पाटील या ठिकाणी आहेत, या दोन्ही नेत्यांना मी विनंती करेन की उल्काताईंचं भाषण आता संपूर्ण उद्या दुपारी तीन वाजता निवडणूक जाहीर होईल, निवडणूक आता तोंडावरच आली आणि प्रचाराचे रणधुमाळी त्या निमित्ताने चालू होईल. परंतु उल्काताईंचं भाषण देशाच्या काश्मीरपासून कन्याकुमारी पसरलेल्या आपल्या देशातल्या जो काही चाळी एकशे चाळीस कोटीचा देश त्या निमित्ताने आहे त्या सर्वांना उद्बोधित करेल असं सन्मान्य चांगलं भाषण जे उल्काताईंनी केलेलं आहे आपल्या वेगवेगळ्या याच्या माध्यमातून. आता संपूर्ण देशात किंवा महाराष्ट्रात त्यांना फिरणं शक्य नाही. आपल्या महाराष्ट्रात देखील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ त्या ठिकाणी आहेत, परंतु उल्काताईंच्या भाषणांच्या वेगवेगळ्या भाषेतल्या ध्वनिमुद्रित चित्रफित शक्यतो आपण संपूर्ण देशभर पोहोचवण्याची गीतेसाहेब त्या निमित्ताने व्यवस्था वेगवेगळ्या माध्यमातून करावी. याचं कारण वरपासून खालपर्यंत या संपूर्ण आपल्या समाजामध्ये जे काही वेगवेगळे स्तर आपण त्या निमित्ताने आयुष्य जगत असतो त्या सर्वांच्याच अंतःकरणाला स्पर्श करेल, सर्वांच्या गरजाला स्पर्श करेल. नेमकं हा देशामध्ये नेमकं काय चालू आहे या सगळ्या गोष्टीवरती बोट ठेवून जे काही भाषण त्यांनी उद्बोधित केलं ते तुम्हा आम्हा सर्वांनाच अत्यंत उद्बोधक त्याने ठरेल. त्यांनी सांगितलेल्या चार पाच गोष्टी आहेत त्याप्रमाणे खऱ्या आहेत. आणि ही काय मी मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रचारसभा नाही, ही आपल्या प्रमुख कार्यक सभा आहे की ज्यांना उद्यापासून निवडणुकीचं बिगुल फुंकण्यापासून प्रत्यक्ष आपल्या वाडावाडामध्ये गावागावामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपल्याला आघाडीचा प्रचार करायचा आहे. आणि म्हणून सर्व पक्षाचा हा जो काही मेळावा जयंतभाईंनी या ठिकाणी आयोजित केला त्यांना मनापासून मी धन्यवाद त्या ठिकाणी देतो. आणि इथून जाताना ही काही निवडणूक आता उद्या जाहीर झाल्यानंतर एक ते गीतेसाहेब किंवा पलीकडच्या मतदारसंघात वाघोरे साहेब हे जरी उमेदवार त्या निमित्ताने असले तरी आपण संबंध प्रथम श्रेणीचे काही कार्यकर्ते आहात या सर्वांनीच इथून जाताना आपण सर्वजण त्या ठिकाणी उमेदवार आहोत ही भावना मनामध्ये ठेवून त्या ठिकाणी आपण काम करावं ही सद्भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. त्याचबरोबर ती तिन्ही नेते मंडळी, चारही नेते मंडळी, इंडिया आघाडी आपली चार पक्षाची आहे, चार पाच पक्षांची आहे, पण आदरणीय राहुलजी असतील, आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय उद्धवजी असतील किंवा आदरणीय जयंतभाई असतील, या सर्व नेते मंडळींचा आपण गेल्या महिन्या दोन महिन्यापासूनचा जो काय प्रवास आपण त्या निमित्ताने पाहिला, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत काय पद्धतीचं प्रचार आणि काय पद्धतीची एक विचारधारणा ते लोकांसमोर मांडतायत, तोही आपण नुसतं नेत्यांचा एक जयघोष करण्यापेक्षा नेते मंडळी करून त्याने घेतलेल्या कष्टांचा, त्याने घेतलेल्या एका वेगळ्या विचाराच्या वारसांचा खरोखर पायीकोणाचा आपण त्यानिमित्ताने प्रयत्न करावा. आणि म्हणून उद्याची होणारी निवडणूक ही निवडणूक गीते साहेबांची किंवा संजय गुहागर यांची न मानता आपण सर्वांनी आपली मानन त्यानिमित्ताने मांडावे. बऱ्याचशा मुद्द्यांना उल्का त्यांनी स्पर्श केला. महागाईचा मुद्दा, बेरोजगारीचा मुद्दा आपण पाहिलं, सिलेंडरचा मुद्दा या ठिकाणी काढला आणि आजच सकाळीच आपण पाहिलं की पेट्रोल डिझेलचे भाव आजपासूनच संजय गुहागर साहेब दोन रुपयांनी आज कमी झाले. कारण म्हणजे माझ्या ज्ञानाप्रमाणे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमती कितीतरी घसरलेल्या आहेत, तर किमान पंचवीस रुपयाची कपात ही आवश्यक असताना किंवा तुमच्या आमच्या तोंडावरती काहीतरी फेकायचं म्हणून ज्याचा उल उल्का त्यांनी मगाशी उल्लेख केला, ते काहीतरी फेकायचं म्हणून दोन रुपयांनी आपण स्वस्त केलं. वाढवताना शंभर दोनशे रुपयांनी वाढवलं, पण ते कमी करताना दोन रुपयांनी त्या निमित्ताने केलं. ही बाब त्या निमित्ताने जर ठेवावी आणि सर्वंकष रीतीने आपण हा सर्व प्रचाराचा भार आपण सर्वांच्या निमित्ताने ठरवावा. दोन्ही नेते मंडळांनी त्यांनी विनंती करेल की त्यांनी सांगितल्याप्रमाणे नियोजनबद्धता ही अतिशय आवश्यकता असल्यामुळे मग ती जिल्हा पातळीवरची असेल, विधानसभा मतदारसंघ पातळीवरची असेल, जिल्हा परिषद मतदारसंघ असेल, नगरपालिका क्षेत्रापुरती असेल, अगदी बूथ पातळीवरची असेल. कारण ते म्हटले ती गोष्ट खरी आहे की समोरचा जो काही पक्ष त्या निमित्ताने आहे त्या पक्षाची गेल्या वर्षभरापासून जी काही बांधणी त्या निमित्ताने चालू आहे आणि त्याला एका वेगळ्या संघटनेची जी काही साथ त्या निमित्ताने मिळालेली आहे, त्या सगळ्या गोष्टीचा गांभीर्यपणे विचार आपण त्या निमित्ताने करावा. सभेला गर्दी झाली म्हणजे काय सगळं काय झालं असं काही होत नाही. आपण पाहिलं की गर्दीचं रूपांतर प्रत्यक्ष मतामध्ये करून घेण्याकरता तुम्ही आम्ही सर्वांनीच त्यानिमित्ताने कष्ट निमित्त घ्यावेत. आणि म्हणून अगोदरच बराचसा विलंब झालेला आहे. प्रमुख उमेदवारांची भाषणं आपल्याला ऐकायची आहेत, जयंतभाईंचं मार्गदर्शन आपल्याला त्यानिमित्ताने घ्यायचं आहे. म्हणून आपण सर्वांना मनापासूनची प्रार्थना या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि सभेच्या निमित्ताने करतो की आपण सर्वांनी जातानाच एक शपथ आपण त्या निमित्ताने घेऊन जाऊया आणि जो काय उल्लेख मगापासून चार पाच नेत्यांनी मंडळींनी केला तो ध्यास मनामध्ये ठेवून या रायगडचा आवाज दोन्ही मतदारसंघामध्ये, तोही निम्मा मतदारसंघ पवार साहेब तुमचा मतदारसंघ निम्मा आमचा तीन ताल तीन विधानसभा मतदारसंघाचा आहे, उरण, कर्जत आणि पनवेल हे तीन म्हणजे आमचा अर्धा रायगड जिल्हा. या रायगड जिल्ह्याचा जो काही बुलंद आवाज आपल्याला त्यानिमित्ताने जो काही फडकवायचा आहे त्याच्याकरता आपण सर्वांचंच योगदान त्यानिमित्ताने आवश्यक असल्यामुळे आपण सर्वांनीच इथून निघतानाच एक शपथ आपण प्रामाणिकपणे घेऊन जाऊन की आपण त्याचा पूर्तता होणाऱ्या तारखेच्या वेळेला, आता कुठली तारीख आपली येते, कुठल्या टप्प्यात आपल्याला होते, किती दिवस नेमके आपल्याला मिळत आहेत ते आता उद्या दुपारी तीन वाजता स्पष्ट होईल. ते झाल्याच्या नंतर कार्यकर्त्यांनी आपले सर्व रागलोभ बाजूला ठेवून, मान सन्मान बाजूला ठेवून पक्षाचा कार्यक्रम, आघाडीचा झेंडा, आघाडीचा कार्यक्रम आणि आघाडीचा उमेदवार हा आपणच आहोत ही भावना मनात ठेवून या ठिकाणी काम करावं, हीच सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण फार मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात.
याबद्दल आपणाला धन्यवाद देऊन दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय आघाडी, जय राष्ट्रवादी.